बाळोमा मंदिर बेलमाची या ठिकाणी बघा आम्ही दुपारी जेवण करत आहोत. आज अमावस्या आहे. अमावस्या भंडारा बाळोमा मंदिर बेलमाची या ठिकाणी बघा दुपारचे 2 वाजून 48 मिनिटं झालेत. बाळोमाचं दर्शन वंदन गडाच्या पायथ्या असलेलं असं बाळोमांचं मंदिर आहे. तर आम्ही दुपारची न्याहारी जेवण करत आहोत. हे घ्या, हे घ्या की प्रत्येकाला
तुम्ही घ्या.
हे घ्या. हे टाकू खाली करू का?
हा.
हे घ्या मला काही वाटलं.
हे घ्या तुम्हाला कागद.
माऊली, तुमचं गाव कोणतं सांग?
रानगेकर.
रानगेकर. तुमचं नाव काय?
दिगंबर गणपत भिसे.
दिगंबर गणपत भिसे. भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि किकलीच्या या ठिकाणी आजी आलेले आहेत, त्यांच्या मंडळी व त्यांची मुलगी या ठिकाणी आलेली आहे. तर आम्ही या ठिकाणी दुपारचा प्रसाद खात आहोत. तर या ठिकाणी बघा भाविक भक्तांनी चपाती, कुठली भाजी आहे ती सांगा. <laughs> मेथीची भाजी, चपाती, मेथीची भाजी आणि मेनू या ठिकाणी बघा वडी, चटणी, कांदा असं दुपारचं आम्ही जेवण करत आहोत. तर अमावस्यानिमित्त गोपाळकाला पद्धतीनं आम्ही सर्व मिळून या ठिकाणी जेवण करत आहोत. तरी सर्वांनी बाळोमाच्या महाप्रसादाचा दर्शनाचा आज भंडारा महाप्रसादाचा लाभ घ्यावा, तसेच बाळोमाचं दर्शन घ्यायचंय.
भाग्य आहे बाया तुमचं आज इथं.
बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. तुम्ही किकलीतनं माऊली चालत आला का?
किकलीत.
किकलीतनं चालत आला. आज तुम्ही सकाळी रानगेगर
ना, वाय
वाय वाय मधनं तुम्ही या ठिकाणी आला.
वाय.
किकलीत तुमचे पाहुणे आहेत का?
किकलीत पाहुणे.
किकलीत तुमचे पाहुणे आहेत. ते किकली सासरवाडी.
सासरवाडी.
हा, आजी सांगते सासरवाडी. तर किकलीतनं इथपर्यंत तुम्ही चालत आलात. तर आम्ही मिळून मिसळून या ठिकाणी बघा जेवण करत आहोत आणि बाळोमाचा प्रसाद खात आहोत. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले, हलसीनाथाच्या नावाने चांग भले. जेवा आजी. जय बाळोमा.